नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
माझं नाव अनंत सिंग राजपूत आहे. मी अनंत सिंग अरुण सिंग राजपूत आहे.
काय?
मी घोटी ग्रामातील ग्रामस्थ आहे. इथे जनता शाळेमध्ये आम्ही जस्ट आता मतदान करून आम्ही दोघेही बाहेर आलो. त्यावेळेस निदर्शनात आलं की अनुक्रमांक सव्वीसवरती श- परमपूज्य शांतीगिरी महाराज यांच्या बादली निशाणी या बाजूचं जे बाबाजींचं जे फोटो आहे तो अतिशय अस्पष्ट आहे, एकदम दुरळ दिसत आहे. ते आम्हाला शोधण्यासाठी खूप त्रास होतोय आणि इतर लोकांच्याही मार्गदर्शन आम्हाला मग कळालं की बाबाजींचं हे चिन्ह दिसत नाही, पण बाकीच्यांचे सगळ्यांचं दिसतंय. हे असं का? या संदर्भामध्ये आम्ही तुम्हाला मुलाखत देत आहोत.
तुम्ही काय सांगाल, काय दिसून आलं तुम्हाला?
आम्हाला इथे सविता आनंद सिंग राजपूत.
तुमचं नाव? हां, काय कळलं तुम्ही मतदान करायला गेलात आतमध्ये?
आम्हाला बाबाजींचा फोटो स्पष्ट दिसत नव्हता आणि चिन्हही त्यांचं स्पष्ट दिसत नव्हतं, तर आम्हाला खूप प्रॉब्लेम येत होते ते चिन्ह हे करायला. बाकीच्यांचे चिन्ह एकदम स्पष्ट दिसत होते.
आणि इतरांचे चिन्ह दिसत होते, फोटो त्यांचे फोटो
इतरांचे चिन्ह एकदम स्पष्ट दिसत होते, फोटो वगैरे सगळं स्पष्ट दिसत होतं. फक्त बाबाजींचं जे च- फोटो, शांती परमपूज्य महात्माजींचा शांतिगिरीजी महाराजांचा जो फोटो आहे तो एकदम ब्लर दिसत होता, एकदम अस्पष्ट दिसत होता.
बाबाजींचं म्हणजे कोणाचं?
ही माहिती आम्हाला अनेक जणांनी पण सांगितली. आम्ही स्वतः जाऊन प्रत्यक्षात बघितली. आम्ही मतदान करून आता जस्ट बाहेर आलो आणि आपण तुम्हाला माहिती देतो.
एकतीस उमेदवार होते, एकतीस उमेदवारामध्ये फक्त एवढ्या एकाच उमेदवाराचं असं आहे का?
अगदी अगदी अगदी.
अगदी हो.
एवढ्या एकाच उमेदवाराच्या बाबतीत असं घडतंय.
हो.